Sharad Pawar यांची आत्ताच एक प्रतिक्रिया आलेली आहे आणि कडाडून टीका केलेली आहे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती. पुलवामा हल्ल्यानंतर शरद पवारांची बोचरी टीका, आताची मोठी बातमी. शहीदांच्या पाठीशी संपूर्ण देश आहेच, मात्र हे म्हणत असताना मोदींवरती देखील त्यांनी टीका केलेली आहे. ही राजकारण करण्याची वेळ नाही असं पवार म्हणतायत. 56 इंच छाती असलेल्या पंतप्रधानांचं अपयश आता समोर आल्याची टीका केलेली आहे Sharad Pawar यांनी.
मला आठवतंय की आज सत्तेवर असलेले केंद्र सरकार आहे आणि त्याचे प्रमुख जे आहेत प्राईम मिनिस्टर, ते ज्या वेळेला सत्तेवर नव्हते, गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला सबंध देशभर जाऊन सांगत होते की डॉक्टर मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना कुठं प्रकार झाले तर तुम्ही निषेध पत्र काय पाठवता. ते सांगायचे की निषेध पत्र पाठवू नये, एकदा त्यांना अक्कल शिकवली पाहिजे आणि ही अक्कल शिकवायची कुवत त्यांच्यात नाही, ती आम्हाला 56 इंच छाती असलेल्या लोकांच्यामध्ये आहे आणि ती आम्ही अक्कल शिकवू.
आणि पंतप्रधानांचं हे सगळं अपयश आहे आणि असं म्हणताना पंतप्रधान नव्हते तेव्हा कशा प्रकारे काँग्रेसवरती टीका करायचे, त्या सरकारवरती टीका करायचे, जाब विचारायचे, हा प्रश्न जो आहे तो उपस्थित केलेला आहे Sharad Pawar यांनी. आणि त्यामुळे मग आता काय झालं आणि आता ही सगळी संपूर्ण या अपयशाची जबाबदारी ही पंतप्रधान मोदींवरती आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. राम कदम आपल्या सोबत आहेत. राम कदम, Sharad Pawar यांची जहरी टीका ऐकलेली आहे, मात्र पुन्हा एकदा राम कदम यांना आपण संपर्क करूया. मात्र आपण बघतो कशा प्रकारे पुलवामा हल्ल्यानंतर Sharad Pawar यांनी बोचरी टीका केलेली आहे. शहीदांच्या पाठीशी संपूर्ण देश असल्याचं ते म्हणतात, मात्र हे होत असताना त्यांनी मोदींवरती टीका केली आहे. सगळं अपयश मोदींचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.